मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून केंद्र शासनाने घेतलेल्या रेशन कार्ड धारकासाठी अतिशय महत्त्वपूर्ण निर्णयाविषयी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, केंद्र शासन हे नव्वद कोटी रेशन कार्ड धारकांना रेशन हे मोफतमध्ये देत आहे. याच्याचमध्ये तांदूळ याचाही समावेश आहे. मित्रांनो, केंद्र शासनाने घेतलेल्या या निर्णयामध्ये आता तांदूळ हे बंद होणार आहे. तांदूळ बंद करून याच्याच ऐवजी नऊ अशा जीवनावश्यक वस्तू केंद्र शासन हे आपल्याला देणार आहे. त्याच नऊ वस्तू कोणकोणत्या आहेत हे मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये गहू, डाळी, साखर, सोयाबीन, मोहरीचे तेल, मीठ, मैदा आणि मसाले अशा प्रकारच्या नऊ जीवनावश्यक वस्तू आपल्याला केंद्र शासन हे आता देणार आहे. पुढील महिन्यापासून तांदूळ हे बंद होऊन याच्या ऐवजी आपल्याला हे नऊ जीवनावश्यक वस्तू आपल्याला मिळणार आहेत. असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.